Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार, मी यशवंत आणि आपण पाहत आहात BAHUJAN SAINIK MAHARASHTRA LIVE. जागना है तो जगाना पडेगा एक राष्ट्र के लिए. अनाथ निराधार आजी आजोबांसाठी असलेल्या कुसवली गाव मावळ येथील सहारा वृद्धाश्रम पुस्तकप्रेमी जगन्नाथ नेरकर यांनी आज दोन हजार ग्रंथाची भेट दिली. अंदर मावळातील दुर्गम भागात असलेल्या या वृद्धाश्रमातील आजी आजोबांना वाचन करण्यासाठी आता विविध विषयावरील विपुल ग्रंथसंपदा उपलब्ध झाली आहे. ज्येष्ठ साहित्यिक प्रभाकर ओव्हाळ, ज्येष्ठ समाजसेवक मानव कांबळे, मराठा सेवा संघाचे मार्गदर्शक ॲडव्होकेट लक्ष्मण रानवडे, प्रदीप बोरसे आदी यावेळी उपस्थित होते. श्रीमान नेरकर यांनी पिंपरी चिंचवड शहरात अ दर्जा प्राप्त सोहम सार्वजनिक ग्रंथालय असून वाचन चळवळ वृद्धिंगत करण्यासाठी गेली चाळीस वर्षापासून ते कार्यरत करीत आहेत. सहारा वृद्धाश्रमाचे संचालक विजय जगताप, विष्णू मांजरे यांनी या उपक्रमाचे स्वागत केलं. धार्मिक, ऐतिहासिक, मनोरंजनात्मक तसेच कथा कादंबऱ्या, ललित साहित्य आदींचा या ग्रंथामध्ये समावेश आहे. या अनोख्या ग्रंथ भेटीमुळे आजी आजोबांना समाधान व्यक्त केलं, अशी माहिती मावळ प्रतिनिधी यांनी दिली.
BAHUJAN SAINIK MAHARASHTRA LIVEला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.